आरगमध्ये निकृष्ट दर्जाचे होत असलेले रस्त्याचे काम पाडले, ग्रामस्थांनी बंद. आरग ते मालगाव रोडवरील साखर कारखान्यापर्यंत होत असलेल्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी ते काम बंद पाडले. सदरचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याबद्दल उपस्थित ग्रामस्थांनी कर्मचाऱ्यांना जाब विचारला, तसेच सदरचे काम चांगल्या पद्धतीने करून द्यावे अशी ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांच्याकडे विनंती केली आहे.
आता दाखवलं की तिथे आता डस्ट बसलं.
मी तुला काय विचारतोय त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
मला एक सांगा, खडीतनं बस खडीतनं आल्यावर डस्ट येणार की नाही येणार?
खडीत ना नको, खडीत ना नाही नाही इथं कुठं जरा डांबर दाखवायचं.
अहो, हे आता खडीतनं डस्ट बसणार आहे की नाही बसणार याच्यावर?
अरे पण जरा दाखव की
हे काय वरती ह्या खडीवर त्यांनी डांबर आहेत की नाही?
कुठं खडीवर ना रे, इथं खाली दाखव.
मग
खाली कुठं आहे डांबर? बघा डांबर. आज आरग या ठिकाणी कॅनल कारखाना रोड कॅनल पासून आरगच्या बाजूने जो रस्ता चालू आहे तो एकदम निकृष्ट पद्धतीचा आहे. पहिलं उदाहरण म्हणजे खाली अजिबात डांबर मारलेलं नाही. न डांबर मारता सर्रास वर खडी पसरून वर थोडीशी डांबर मारून डांबरीकरण चालू आहे. इथल्या नागरिकांनी बघितलं, बघितल्यानंतर अनेक ठिकाणी उकरून बघितलं, एक थेंब सुद्धा डांबर नाही. ह्याच्यानंतर मोठी खडी, बेबीएमची खडी, त्याच्यानंतर बारीक खडी, अशा पद्धतीनं लोकांच्या डोळ्यात धूळ टाकून जो रस्ता करायला लागल्यात. सुज्ञ नागरिकांनी हे रस्ता अडवलेला आहे. हा रस्ता जिथून केले तिथून परत उकरून चांगल्या पद्धतीने डांबरीकरण करून त्या पद्धतीने रस्ता केला पाहिजे असे इथल्या नागरिकांचं मत आहे. एल्गारला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यानं हे पूर्ण रस्ता काढून, हा खडी काढून परत डांबरी मारून हा रस्ता करायला पाहिजे असे ह्या नागरिकांची मागणी आहे. हे असं नाही झाल्यास असं नाही झाल्यास हा रस्ता केला जाणार नाही, करून दिला जाणार नाही असे हे नागरिक म्हणतात.
आणि त्यानंतर पुढचं काम करायचं तुम्ही. त्यांचं काम करायचं आहे मागचं पाठीमागचं पहिला आहे हा हे डांबरी ते काढून आणि त्यानंतर पुढचं काम चालू करायचं. तो पण आम्ही काम चालू करून देणार नाही.
एस्टिमेट प्रमाणे एस्टिमेट दाखवलं पाहिजे.
आणि एस्टिमेट आम्हाला पाहिजे. एस्टिमेट हे की कुठला इंजिनियर तिथले दिवाणजी आम्हाला दाखवत नाहीत कुठली गोष्ट.
नाही, एस्टिमेट.
आम्ही एस्टिमेट बघणार, त्या एस्टिमेट प्रमाणे आम्ही स्वतः उभारून इथं काम करून घेणार आहे.